हे प्रतीक बाहेर पाहू नका, तुमच्याच आत शोधा. शिव तुम्हाला तुमच्या स्वतःच्या अस्तित्वाची ओळख करून देतो. निष्कर्ष: शिव कुठे आहे हे विचारण्याची गरज नाही, कारण तो तुमच्यातच आहे. तो तुमच्या हृदयात, त्या खोल शांततेत आहे. मी शिव आहे ही केवळ एक घोषणा नाही, ती एक अनुभूती आहे. एक सत्य अनुभवल्यावर आयुष्य बदलून जातं. जेव्हा तुम्ही या अंतशिवाशी जोडता, तेव्हा तुम्हाला काहीच शोधण्याची गरज राहत नाही, कारण तुम्ही समजता, मीच शिव आहे. जर तुम्हाला हे जाणून घेणं आवडलं असेल तर नक्की शेअर करा, कारण प्रत्येकाच्या आत शिवाचे वास्तव्य आहे आणि यालाच जागृत करण्याची गरज आहे.